नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा विषय आहे स्वप्नात देवी दिसणं. अनेक लोकांना स्वप्न देवीचे स्वप्न पडत असतात मित्रांनो. Seeing a goddess in a dream, लक्षात घ्या. वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पडतात मित्रांनो. म्हणजे कधी देवी दिसणं, कधी देवीची मूर्ती दिसणं, देवीचं मंदिर दिसणं, देवीच्या पाया पडताना दिसणं, लक्षात घ्या. वेगवेगळ्या प्रकारचे देवीचे रूप, कधी देवीची ओटी भरताना, अशा प्रकारचे स्वप्न वारंवार पडत असतात काही महिलांना, लक्षात घ्या. मोठ्या प्रमाणावर किंवा माणसांना अशी स्वप्न पडत असतात. जर अशी स्वप्न जर तुम्हाला देवीचे पडले तर त्याचा अर्थ काय होतो मित्रांनो? देवीचं स्वप्न पडणं हे अतिशय शुभ आहे. जर तुम्हाला देवी स्वप्नामध्ये येत असेल, लक्षात घ्या, तर घर घरात भरभराट होईल, घरात धन समृद्धी राहील, घरात सुख शांती राहील असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. लक्षात घ्या, जर तुम्हाला देवी दिसली, लक्षात प्रत्यक्षात देवी जर दिसलं तर हे खूप अतिशय महत्वाचं आणि अतिशय शुभ स्वप्न मानलं जातं. म्हणजे तुमच्या घरावर, तुमच्यावरती देवीचा कृपा आशीर्वाद आहे असा त्याचा अर्थ होतो. जर स्वप्नामध्ये मित्रांनो तुम्हाला देवीची मूर्ती दिसली, लक्षात घ्या, याचा अर्थ असा आहे का तुमची देवीवर श्रद्धा आहे, खूप निष्ठा आहे, देवीवर विश्वास आहे, मी हाती घेतलेलं काम माझी देवी पूर्ण करते, एवढी मोठी तुमची श्रद्धा असते आणि त्यामुळं तुमची कामं मार्गी लागतात मित्रांनो, जर देवीची मूर्ती तुमच्या स्वप्नात दिसली तर. पुढची गोष्ट आहे देवीची ओटी भरताना. काही महिलांना असा नेहमी असे स्वप्न पडत असतं की आपण दे-, देवीची ओटी भरतो आहेत, लक्षात घ्या. देवीची ओटी भरणं मित्रांनो हे म्हणजे तुम्हाला धनसंपत्ती, घरामध्ये जी अन्नधान्य असेल किंवा जे तुमचं शेती असेल तर शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर अन्नधान्याचं उत्पादन होईल, लक्षात घ्या. ओटी भरणं म्हणजे धनसंपत्ती किंवा घर एकदम, अ, म्हणजे सुखी समृद्धी असं वातावरण तयार होणे असा त्याचा अर्थ होतो. देवीची ओटी भरणं हे फारच शुभ स्वप्न मानलं जातं. त्यानंतर देवीचं मंदिर दिसणं, लक्षात घ्या. देवीचं मंदिर आपल्याला दिसणं हे सुद्धा अतिशय सु-, अशुभ असा संकेत आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला देवीचं मंदिर जर दिसलं असेल ते सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी घटना घडतील, आध्यात्मिक घटना घडतील किंवा तुमच्या घरामध्ये जर काही कार्य असेल ते कार्य सुद्धा घडून येईल देवीचं स्वप्न पडल्यानंतर, लक्षात घ्या. त्यानंतर देवीच्या पाया पडताना तुम्ही जर दिसला, लक्षात घ्या, तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला ज्या काही अडचणी असतात, जसं मी अनेक वेळ नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, सायकोलॉजिकल सुद्धा कारणं असतात, लक्षात घ्या. आपल्याला स्वप्न ही वेगवेगळ्या प्रकारची आपली अवस्था सांगत असतात, आपण काय विचार करतो ह्या गोष्टी सांगत असतात. जेव्हा आपण देवीच्या पाया पडतो, लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी करत असतो, तर त्यावेळेस तुम्हाला सांगतो की आपण ज्यावेळेस लक्षात घ्या या गोष्टी आपण करत असतो तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला चांगले दिवस येणार आहे, आपली परिस्थिती बदलणार आहे किंवा आपल्याला चांगले संकेत मिळतील असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्यानंतर देवी आशीर्वाद देताना दिसणं हे तर सगळं सांगायची गरज नाही मित्रांनो, हे अतिशय शुभ स्वप्न आहे आणि आपल्याला काहीतरी चमत्कार किंवा आपली परिस्थिती अचानक बदलू शकते, लक्षात घ्या. देवी तुमच्याशी बोलताना दिसणं, लक्षात घ्या.
तुमचे जे मनातल्या इच्छा असतील किंवा तुम्ही जे काही ठरवाल, जे काही तुमच्या मनात असेल ते पूर्ण होईल असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. देवी तुम्हाला रडताना दिसणं हे मात्र थोडं अशुभ स्वप्न आहे मित्रांनो. जर तुम्हाला देवी रडताना जर दिसली असेल, लक्षात घ्या, थोडंसं तुमच्या अडचणी अडचणी, घरगुती काही प्रॉब्लेम असतात, घरात एखादं संकट येऊ शकतात किंवा जवळच्या दूरच्या कोणाच्या माणसाला किंवा आजारपण किंवा डेथ वगैरे अशा गोष्टी तुम्हाला सांगतो देवी रडताना बघितलेल्या आहे. देवी हसताना दिसणं हे सुद्धा मित्रांनो वाईट स्वप्न आहे, लक्षात घ्या. परंतु जर देवी तुम्हाला प्रसन्न मुद्रेने दिसली मित्रांनो, हे मात्र चांगलं स्वप्न आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर देवी जर तुम्हाला वारंवार दिसत असेल तर तुमची देवीवर फार श्रद्धा आहे, निष्ठा आहे आणि तुम्ही देवीला फार मानता. देवीचं तुमच्या आतून मनापासून सगळ्या गोष्टी तुम्ही करत असतात मित्रांनो, किंवा देवीची तुम्ही आरती करताना तुम्हाला जर दिसला मित्रांनो, लक्षात घ्या, हे सुद्धा अतिशय स्वप्न आहे, महत्वाचे आहे. आणि जर कोणाला वारंवार स्वप्न पडत असेल तर त्यांनी अवश्य देवीला जाऊन यावं, ते देवीच्या मनाची इच्छा असेल त्या पूर्ण कराव्या. कुलदेवता असेल, आपली कुलदेवी जी काही असेल ते करावी, किंवा जे काही कार्य राहिले असतील घरातले किंवा कुठल्या कार्याच्या निमित्ताने काही गोष्टी राहिल्या असतील तर त्या पूर्ण कराव्या. हा होता मित्रांनो स्वप्नात देवी येण्याबद्दलचा व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.